Sanskrit Subhashit म्हणजे sanskrit भाषेतील एक कवितेचा प्रकार. सुभाषितांचा संदेश सूत्र, सल्ला, तथ्य, धडा किंवा कोडे असा असतो. sanskrit भाषेत सु म्हणजे चांगले आणि भाषिता म्हणजे बोलणे. sanskrit भाषेत आरोग्यावर आधारित अनेक सुभाषिते आहेत. असंच एक सुभाषित सुभाषित वैभव या मालिकेतील 8व्या भागात डॉक्टर हंसश्री मराठे सादर करत आहेत. हे सुभाषित व्यायामाचं महत्त्व विशद करणारं असं आहे. व्यायाम केल्यानं आरोग्य, दीर्घायुष्य, बल आणि सुख मिळतं. निरोगी राहणं हे माणसाचं परम सौभाग्य आहे. व्यायाम केल्यानं आरोग्यविषयक सर्व कामे सफल होतात. चला ऐकू तर याच तत्वाचं सुरेख प्रतिपादन करणारं एक सुरेख sanskrit subhashit सादर करत आहेत डॉक्टर हंसश्री मराठे.
नमो परमात्मने, नमो गुरुभ्यः, नमः संस्कृताय, नमः सभाये. मुलांनो, शरीर मनाची स्वस्थता ही आपण काय खातो पितो यावरच तर अवलंबून असते ना. त्याविषयी सुभाषितकार सांगतात, दिनांते च पिबेत दुग्धम निशांते च पिबेत जलम भोजनांते पिबेत तक्रम किम वैद्यस्य प्रयोजनम. अर्थात रात्री झोपताना दूध प्यावे, रोज सकाळी उठल्या उठल्या पाणी प्यावे आणि जेवणानंतर ताक प्यावे. एवढे जर करता आले तर वैद्याकडे जावे लागणार नाही. हिवाळा असेल तर सुंठ आलं घालावं, पावसाळा असेल तर ओवा हिंग, उन्हाळा असेल तर ताकात जिरं कोथिंबीर घालून प्यावे. आता सुभाषितकार पुढे सांगतात, अजीर्णे भेषजं वारी जीर्णे वारी बलप्रदम भोजने चामृतम वारी भोजनांते विषप्रदम. साधं पाणी, पण त्याचे परिणाम बघा. पोटात गेलेले अन्न जर पचले नसेल तर पाणी औषधासारखं उपयोगी ठरतं. अन्नपचन झाल्यावर प्राशन केलेलं पाणी हे शक्तिवर्धक असतं. जेवताना मध्ये मध्ये थोडं थोडं प्यायलेलं पाणी अमृतासारखं मानलं आहे आणि जेवणाच्या शेवटी प्राशन केलेले पाणी विषासारखे म्हणजे हानिकारक मानले आहे. जेवल्या जेवल्या लगेच पाणी पिऊ नये हा त्याचा अर्थ. अत्यंबुपानात न विपच्यतेन्नम निरंबुपानात स एव दोषः तस्मान्नरो वह्नि विवर्धनाय मुहुर्मुहुर्वारि पिबेद भूरी. पाणी जपून वापरले पाहिजे. पाणी कमी किंवा जास्त प्राशन केले तर अन्न नीट पचत नाही आणि पोटातील अग्नी पेटता राहण्यासाठी जेवढे आवश्यक तेवढेच पाणी प्राशन केले पाहिजे असे सुभाषितकार सांगतात. जयतु संस्कृतम, जयतु भारत.